शहरातील लो वसंत लोढा आणि दीप चव्हाण यांनी हिंद सेवा मंडळांच्या विश्वस्तांवर जे आरोप केले ते आरोप विश्वस्त अनंत फडणीस यांनी फेटाळून लावलेत अहमदनगर शहरातील लो वसंत लोढा दीप चव्हाण यांनी जे आरोप केले त्यावरून आम्ही त्यांच्यावर प्रत्येकी पन्नास लाखांचा अब्रू नुकसानीचा दावा टाकणार असं विश्वस्त अनंत फडणीस यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय हिंद सेवा मंडळाच्या ताब्यातील मनमाड रोड लगत असणारी जमीन संगणमतानं कटकारस्थान रचत अवघ्या पंचवीस कोटी रुपयात ताबा सोडण्याबाबत बेकायदा ठराव करण्यात आल्याचा आरोप पत्रकार परिषद घेत वसंत लोढा दीप चव्हाण आणि संजय घुले यांनी केला होता मात्र आता याला विश्वस्त अनंत फडणीस यांनी पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर देत केलेले हे आरोप फेटाळून लावले यावेळी हिंद सेवा मंडळाचे से अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सचिव संजय जोशी कार्याध्यक्ष अॅडव्होकेट अनंत फडणीस कार्यकारिणी सदस्य सुमतीलाल कोठारी ज्योती कुलकर्णी जगदीश झालानी रणजित श्रीगोड बीयू कुलकर्णी आदी उपस्थित होते सर्वप्रथम आमच्या विरुद्ध जे पत्रकार परिषद आरोप करण्यात आले की हिंद सेवा मंडळाचा कारभार बेकायदेशीर चालू आहे हे अतिशय चुकीचं आहे हिंद सेवा मंडळाचे चेंज रिपोर्ट रिजेक्ट झाले ते आम्ही परत दाखल केले त्याचं कामकाज पेंडिंग आहे मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जोपर्यंत पेंडिंग असताना फक्त चार्टी कमिशनची परवानगी मिळाली नाही म्हणून तो ठराव किंवा चेंज हा बेकायदेशीर होत नाही त्याच्याबद्दलचे पुरावे मी आत्ता सगळ्या पत्रकार बंधूंना दिलेले आहेत दुसरी गोष्ट त्यांचा जो आरोप होता की वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलसुद्धा सरवंबर एकशे एकसष्ट एक याबाबत दूध संघ जिल्हा दूध संघांनी जे ट्रॅब्युनलकडे मॅटर केलं होतं त्याच्यामध्ये निर्णय आलेले की सर्वंबर एकशे एकसष्ट एक ही जागा वक्फ बोर्डाच्या अधिकारात येत नाही एकोणीसशे पंच्याण्णव सालापूर्वी चॅरिटी कमिशनच्या अंडरच ती प्रॉपर्टी होती त्याच्यामुळं तर एकशे एकसष्ट एक हे वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी नाही वसंत लोढा यांनी आम्हाला सुरुवातीला पन्नास कोटी डबल अमाऊंट देण्याचं कबूल केलं आणि आता नंतर ती वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी असल्याचा भासवण्याचा प्रयत्न करतायत मी हे आपल्याला दाखवून दिलं की वक्फ बोर्डाचं ॲक्ट ॲबॉलिश करण्यासाठी भाजपचे खासदार राज्यसभा खासदारशी यादव यांनी एक प्रायव्हेट बिल आहे राज्यसभेमध्ये पेंडिंग आहे आणि त्याच भाजपचे पदाधिकारी म्हणाणारे वसंत लोढा इथे वक्फ बोर्डाचा एजंट म्हणून काम करतात ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे असं माझं मत आहे वसंत लोढांनी आमच्या सगळ्यांच्या विरुद्धच आम्ही जे केलेले प्रोसे ते सगळं अत्यंत कायदेशीर सगळे केसला सपोर्टिंग आहेत त्यांनी आमच्याविरुद्ध केलेली फौजदारी खटला जो आहे त्याला आम्हाला बोलवण्या झाल्यास आम्ही कागदोपत्र असं सर्व संपूर्णपणे उत्तर देऊ आणि त्यांनी जे आमच्याविरुद्ध वैयक्तिक आरोप केलेले आहेत चुकीचं प्रोसिडिंग केलं ला, आर्थिक लाभ केला त्याच्याबद्दल मी स्वत वसंत लोढा आणि त्यांच्यासमोर जे चार लोक होते दीप चव्हाण घुले गट्टाणी आणि मुळे या सगळ्यांना वैयक्तिकरित्या अब्रू नुकसानीची नोटीस पाठवून त्यांच्या प्रत्येकाच्या विरोध मी पन्नास लाख रुपये प्रत्येकी अब्रू नुकसान भरपाईचा दावा करतो आहे आणि प्रत्येकाच्या विरोध फौजदारी खटला देखील दाखल करतोय हिंद मंडळाच्या जागेची वक्फ बोर्डाची जागा ठरवण्यात यांचा काय हेतू आहे मला माहिती नाही पण जे आज आम्ही पंचवीस कोटी रुपयाला ती जागा देण्याचं पारदर्शकपणे सगळ्यांसम स सगळ्यांसमोर सा, जाहीर केलं व फगोडाची ती प्रॉब्लेम ठरली तर त्या जागेला पंचवीस रुपयेसुद्धा मिळणार नाहीत त्यामुळं वसंतवढांचा आणि दीप चव्हाणचा हेतू काय आहे नक्की हे आम्हाला कळलेलं नाही आणि त्यांनी जर दुसरा मुद्दा सांगितला की ताबेमारी कुणी करणार असेल तर आम्हाला सांगा ताबेमारी आम्ही काढून देऊ तर मी हे सांगितली हिंद मंडळाच्या चार जागा शेजारचं कॅन्टीन रामकरण साड्याच्या तिथली जागा वस्तुगा तिथली जागा केळगावची जागा हिंद इंडस्ट्रीयल इस्टेटमधली या सगळ्या जागांवर बेकायदेशीर ताबेमारी झालेली आहे वसंत लोढांना आम्ही अधिकारपत्र द्यायला तयार आहोत वसंत लोढांनी ती ताबेमारी पहिल्यांदा काढावी आणि मग बाकीच्या लोकांची ताबेमारी काढण्याचा प्रयत्न करावा त्यांच्या राजकारणासाठी त्यांनी हिंदू मंडळावर असे घा घाण्याने आरोप करणं पदाधिकाऱ्यांच्याविरोध चुकीचे आरोप करणं आणि ही प्रॉपर्टी अट्टासाने असाने वक्फ कोणाची असल्याचं ठरवणं ठरवण्याचा प्रयत्न करणं आणि एकीकडे मी पन्नास कोटी देतो असं सांगून नंतर ती वक्फ बोर्डाची असं सांगायचं चुकीच्या सा नोटीस द्यायच्या यांचा हेतू केवळ हिंदसेवा मंडळाचं कामकाज व्यवस्थित चालू नाही असं दिसतोय शंभर वर्षाच्या परंपरा असलेल्या हिंदसेवा मंडळाला तुम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका पण निधन त्यांच्या कामामध्ये अडथळा करू नका असं आमचं सगळ्यांचं त्यांना आवाहन आहे प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर